बाऊ बाऊ करता येते, कर बरं बाऊ. बाऊ बाऊ. <laughs> बाबाऊ नाही, बाऊ असं. <laughs> छकुली ये ये माझ्या मांडीवर बसते का? <laughs> मस्त खेळून राहिला बे दोघी जणी. पाय ना खुशीला किती हरी घेऊन राहिला. खुशी कोण आला?
दीदी दीदी.
हा आत्या, ही मला दीदी म्हणते ना. <laughs> मग ते दीदी म्हणते, दादा म्हणते, बाई मामा म्हण, मामा मामा आला ना, म्हण बरं मामा मामा ये रे मामा मामा पाय खुशी मामा म्हणते. हा, मामा आला मामा.
<laughs> हा बाई, मामा म्हणता येते का बाईले?
दीदी दीदी.
हो ना, दीदी आहे ना दीदी. तो पाय मामा आला मामा. खुशी म्हणून दाखव, म्हणून दाखव पप्पांना, मामा म्हणून दाखव. पप्पा ही दीदी पण म्हणते आणि माहितीये का माझ्यासोबत बाऊ बाऊ खेळत आहे खूप वेळची.
<laughs> मन बाई मन मन मामा मन. चॉकलेट चॉकलेट पाहिजे बाईले.
ते पाय, ते पाय, पडशील ना. ते पाय, चॉकलेट म्हटलं की तिला तर वाटते का ओळू का पळू का काय करू. भूर जायले आणि चॉकलेट खायले तर कोणासोबत जाते ना रे बाहेर.
हळू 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 पडशील ना बा, पडशील ना. ये ये. हा चुमो.
<laughs> कोणाजवळ गेली बाई? मामाजवळ गेली.
अबू बू बू चाक बू चाक.
पप्पा ते तुम्हाला चॉकलेट मागते आणि भुरजेला म्हणते. <laughs> आहा पप्पा, खुशी मामाजवळ गेली. आ?
हो म्हणा, मामाजवळ आली मी. बाईनं ड्रेस नाही घातला का हो? ही ड्रेस कोणी घातला शिला? अशा हिला ड्रेस घालून आपण आणलेला.
अरे तिला आवडलाच नाही ड्रेस. <laughs> ते ड्रेस घातला की रडूनच राहिली हाय ना खुशी. ते म्हणते मामा ड्रेस चांगला नाही आणला. खुशी बाई आवडला नाही ना बा ड्रेस? <laughs> नाही रे दादा तसं नाही. अरे ते काय तिला नवीन कपडे घातले की तशीच करते ते. <laughs> नाही मी घालीन ना तिले मग काय आता ते मग आलेच चिडचिड करी म्हटलं मग अजून लढीन, मग तुम्ही आता चांगली राहणार नाही म्हणून ते काढला मग.
हो बाई, कसा पाहिजे होता बा? आवडला नाही का बा? या मामीनं घेतला ना, चांगला दिसते न चांगला दिसते करू तिला म्हटलं बरं बाईले रुतीन ते कचकच कचकच लागीन, चांगला कॉटनचा घे. तो मामी फॅशनच्या मागं लागते. हा फ्रिलचा घेतला, नेटचा घेतला बाईले परी ड्रेस, आणि बाईले घालतच नाही, जीवार येते बाईच्या. हा.
<laughs> पाव ताई मी काय म्हटलं, म्हटलं कसं छान घ्यायचं असं म्हटलं दिवाळीत घालता येईन, कुठं गेले लग्न बिग्नात किती छान दिसते की नाही, मस्त आहे की नाही बरं ताई ड्रेस. आता ते <laughs> तिला काय आवडून नाही राहिला का काय काय माहिती, पण एवढा काही ताई खसखस नाही होतात की तो चांगला आहे ताई, कपडाही चांगला आहे, म्हणजे <laughs> चांगला महागातला आहे. काय हो वहिनी तशी काही नाही, तिले ना तशी जास्त कपडे गिपडे असे याचे घातले की नाही जाडे जाडे की ते तशीच करते. हे टोपीच तर काळू काळू फेकते <laughs> घालत राहायला लागते. नाही ड्रेस खूप मस्त आहे, खूपच चांगला आहे वहिनी, मला तर लयच आवडला.
<laughs> ओ बा खुसुबा, मामीले म्हणा चला ना <laughs> तिकडे बी जा लागते.
हो ना. पप्पा पप्पा थोडा वेळ थांबूया, आणखी थोडा वेळ, आणखी एक तास मला खुशी सोबत खेळायचं आहे, खूप मजा येते. खुशी मला बाऊ कर, बाऊ कर मला बाऊ. <laughs> इल राहू दे दादा, श्रावणीला राहू दे, आपच खुशीला वागवते मस्त. आ?
हो, खुशीला वागवेले बरं आहे. उन्हाळ्यात देतो ना पाठवून मग हा? आता पेपर झाले तिचे की देतो तो घरी पाठवून. <laughs>
ते का चिरायते बापा माघारी तिले गमती. <laughs> अभ्यास चांगला चालू आहे श्रावणी, या वर्षी अभ्यास चांगला कर बा. हो आतू, अभ्यास खूप मस्त चालू आहे माझा, अगदी मनापासून करते. <laughs> आणि ट्युशन शाळा सगळंच सगळंच व्यवस्थित चालू आहे. खूप मस्त. नांदा नांदा लावा लागते आम्हाला. शाळेतून आले की ट्युशनला जायचं जीवावर येते, आता चिडचिड होते. अगं मम्मी करते ना मी. <laughs> करत जाय बाई, अभ्यास करत जाय चांगली. <laughs> आता मग घरी चालले का? हो आता घरी जाऊ, आई बाबाची भेट होते आणि मग माझ्या घरी जाता जाता मग बाबाची भेट होते आणि वहिनीची भेट होते. तुम्हाला सांगितलं ना, तर मग आता वहिनीची भेट होते तर आलोच योगायोगाने. तर मग चाललो, जास्त दिवस थांबत नाही ना यावेळेस, कारण श्रावणीला सुट्ट्याच नाहीत ना, आणि तिला काही ठेवायचं नव्हतं कुठं, पण तिला सोबत आणलं त्याच्याने मग तिची शाळा ट्युशन, आता 10वीच वर्ष आहे ना. हो नाही नाही बरोबर आहे वहिनी. हो आले तर मग काय तर बाबाची भेट घेऊन जा. हो <laughs> वहिनीला सांग जा, <laughs> अभिनंदन म्हणा. <laughs> चांगली गोष्ट आहे, मस्त. तेली एक पोरगी आहे ना? हो एक पोरगी आहे ना, ते नववीत आहे ना पिंकी. हो ना हो ना, तुमच्यासोबत आली होती ना घरी तर तेव्हा झाली होती ओळख. मस्त आहे बोलाय गेलेले. हो बापा, तिच्या आईसारखीच, आईच हुशार आहे ना तिची. <laughs>
बरं आशा, चला बरं आता उशीर नका करू जास्त.
हो ताई, सासूबाई झोपल्या का तुमच्या? उठवा ना, बोलते ना मी. हो चला, झोपल्या गिपल्या नसते, चला. हो माय बी बोला ना मग काय तर पाया लागते त्याच्या, नाही तर म्हणतील की चालली गेली तुझी भाऊजाई मासंग बोलली नाही, चालली गेली तुझी भाऊजाई मासंग बोलली नाही, भले नांदाचा पांदा लावतात मग. नाही हो ते का मला समजत नाही का? नाही तर काय तर. चला नमस्कार करते त्यांना. तुमचे सासरे आहेत का घरी? हो बाबा असतील ना, पाहते ना मी. मग जेवले तर गेलते बाई बाहेर, पण काय माहीत आले का तर. माझ्या सासऱ्याचं काही टेन्शन नाही वहिनी, माझ्या सासरे लय चांगले आहेत. मी इकडे आले ना तर उलट फार चांगलं झालं. आता माझी सासू जास्त ठाकतच नाही, कारण माझ्या सासरे बातच म्हणतात ना मग काय काय त्याच्या बरोबर लक्षात येतात. ते 24 तास घरातच असतात ना. <laughs> आता रिटायर झाल्याच्या ना ते घरीच असतात आणि ते काही जास्त गावागिवाती कुठे फिरत नाहीत. त्याच्यानं माझ्या सासूला जास्त हेच नाही करतात. माझ्या सासरे बातच म्हणतात का ते पोरगी करून राहिली ना, कोण बळबळ करतो. <laughs> मुकीच राहते मग माझी सासू. <laughs> बरं झालं मग. चला बोलते त्याच्यासोबत, राहू दे, ऐकतील घेतील अजून म्हणा कारण. चला.
घे श्रावणी, घे बेटा खुशीला, मी मामासोबत बोलतो.
हा द्या. खुशी ये बेटा, ये माझ्याकडे ये.
<laughs> काय बोलते, काय बडबड करते बाई आ? आता आमच्या घरी ये दिवाळीले. आ दिवाळीला आली की श्रावणी दीदी, तू, लकी दादा, हा मस्त मज्जा. हा <laughs> घे बाई श्रावणी, घे इले.
हो म्हटलं माय गेलीस का?
नाही नाही, <laughs> आता 2-4 दिवसानं जाईन.
हा का, मला दिसली नाही, 2 दिवस झाले जशी तिकडे आलेच नाही वाटते पाण्याले. पिंकी येऊन राहिली, म्हटलं बाई गेली वाटते पिंकीची आजी.
नाही नाही, <laughs> आता पिंकी होती काल घरी, तिनं आणलं पाणी, मायकी आली नाही. हाय जातो म्हणे 2-4 दिवसानं. मग म्हटलं जाऊ दे जाय म्हटलं. <laughs> येईन म्हणे अजून. आज आता आशा बाई येऊन राहिला ना, त्याच्यात मग थांबली. आता म्हटलं थांब 1-2 दिवस बाई येतात तर.
असं का, अशा बाई येऊन राहिल्या का? माय बाई कसं काय चक्कर म्हणतातच?
नाही हो म्हणतात काय आता राखीला आलते ना ते पाहुणे आले त्याच्या बहीणच्या घरी, तर मग बाई आल्या. आता घरी जायला त्याच्या लगे ती पण मग इकडे येते असं आहे त्याचं.
असं का, हसते ना मुक्कामी मग?
त्याचं काही खरं नाही बाई, नाही म्हणत त्या, मग मुक्काम तर काही करत नाही म्हणत बहिणी, आज रात्रीचं निघतो आम्ही असं म्हणत. पण मग पिंकीचे बाबा म्हणत रात्रीचं काही निघू नका, उद्या सकाळून निघा एका परी, संध्याकाळ लोक जा. पण ते आता ते शाळा ते ट्युशन ते त्याचा माय लय घोर राहते ना, एकही दिवसाची शाळा पडली की ते मग ते श्रावणी तर माहित आहे. <laughs> अन बरोबर आहे ना तिचं आता 10वी आहे या वर्षाची, आणि ते पाहुण्याला सुट्ट्या नसतात ना.
हो बरोबर आहे. असं का श्रावणी आहे का संग? असं का? होय, मला माहित नव्हतं आशा बाई येऊन राहिला म्हणून. मी आलती खरं तर, मी म्हणून माय गेली, म्हटलं बाई जाऊ चक्कर मारा, म्हटलं माय गेली तर बोलली नाही मौसा, म्हणून मी आली खरं विचारायला, म्हटलं गेली का तर.
नाही व, आई जर गेली तर तुमच्या घरी येणार नाही तर काय, तर सांगेनच ते म्हणेच त्या. काल रात्रीचीच गोष्ट आई म्हणेच, म्हणे माय शांताबाई आली म्हणे 2 दिवस झाले. म्हटलं हो काही कामाची बात असतील म्हणून नसतील आले. हा. काल रात्री मला लय वेळ बशील होती ना, लय वेळ गोष्टी चालू होत्या, तर तुमची यादच काढली आहे ना. म्हणे म्हणे शांताबाई आली नाही म्हणे लय दिवसाची, तर म्हटलं नाही हो आता 2 दिवस झाले काही कामाची बात असतील म्हटलं. म्हटलं भाऊ घेवायला असेल नाही तर राखीले.
भाऊ नव्हता आला माय, मीच गेलती औंदा, त्याचं रिकाम पण नाही, रिकाम पण नाही खरं सांगू का, त्याला ना जरा तापच राहून राहिला. मग म्या म्हटलं तू राहू दे, मी काही मीच येतो म्हटलं. 8 दिवस झाले ताप होता त्याले, त्याच्या गावात लय व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, समधीले ताप सर्दी खोकले तेच आहेत. मग मीच गेली उभ्या उभ्या राखी बांधली आणि चालली आली. मग राहिली काही नाही बाई. म्या म्हटलं माय तुमचे ताप मला लागेल अजून, मा गावात नेऊ का म्हणलं दुखणं, मी चालली आली. नाही तर माझी भाऊ जाई म्हणे राहा राहा, म्हटलं हो. मी आम्हाला भावाला राखी बांधायला आली म्हटलं, राखी बांधली, आता मा झालं म्हणलं काम, चालली म्हटलं मी.
असं का? हो का, पाय आज चांगली आहे भाऊची तब्येत?
हो बरी आहे, पण लयच गायला. 8 दिवसाची ताप आहे, पण असं वाटते महिना 2 महिने झाले काय बिमार आहे, इतका थकला.
हो का हो, सांग चांगला दवाखाना करायला लागत होता मग.
चालूच आहे ना माय, एवढा मोठा डब्बा भरेल होतो गोळ्याचं. ते बिमार होती, ते म्हणे मी बिमार होती म्हणे, आता 2 दिवस झाले मला बरं वाटते. आता बाईच्या जातीचं कुठे निजणं होते का मग? आ जर बरं वाटलं तर करावंच लागते, तर बरं वाटो का बुरं वाटो करावंच लागते. आ आता मायचं काही करत नाही, माय निरा बशीलच असते. हा बसल्या बसल्या लसूण निसून देते तिले, वायला धुण्याच्या घड्या करते, ते करते, बाकीचं तिले काही होत नाही. मग हे काय करून निजून असं आहे ना. <laughs> आता आपल्याला काही ते एकल्या बाईचं होतच नाही, मला चालूच राहावं लागते म्हणे बाई, जरसं घे अंग अंग दुखते न असं करते सांगत बसली. म्हटलं हो माय, आता काही इलाज नाही म्हटलं त्याले. आता एकटीच म्हटलं तू करणार आहे. आता ते काय म्हटलं आहे तर बसून खाते, तिले काय ते आधार आहे म्हटलं तुला का तुले तिचा काही आधार आहे का म्हटलं आम्हाला कळते. पण आता म्हटलं बाई तू साजऱ्या गोळ्या गिळ्या घे आणि साजरा चांगलं चांगलं खाय म्हटलं माय. मला काही राहणं होत नाही म्हटलं बाई, नाही तर राहिली असती. पण आपलंच कुठे होते हो आपल्या घरचा घोर. हा
हो नाही तर काय तर होते तर हाय, बाईच्या जातीचा होत नाही हो माया आराम. अंग दुखो का तिकडे बिमार पडो, जे करा लागते सबन धंदा कराच लागते माय बाई. माणसाला जराशी सर्दी नाही आली तर लागे 2 दिवसाच्या ठिकाणी 4 दिवस आराम करते माणूस. आणि सारं घरदारी त्याला म्हणते आराम कर आराम कर, बिमार आहे बिमार आहे. आणि बाईल तर कधी बिमार आहे म्हणून कोणी आराम कर म्हणतच नाही. <laughs> ते काय मग सारखंच आहे, बिमार पड का काही होय, ड्युटी निभाव. बाई बाई बाई, हे पैदल आले, गाडी कुठे ठेवली बाई ना मामी? <laughs> का हो, गाडीवर श्रावणी तुमची गाडी?
काय माय बाई रस्ते करून ठेवले गावातले, गाडी येत नाही घरा लोक निरा तिकडेच उभी केली बाई शाळेजवळ. मग पाहुणे इले तर हो म्हणून आम्ही गावातले रस्ते असे करून टाकले. हो म्हणूनच केले असतील तुम्ही. भाव जाय काही सोप्या ना तुम्ही, तुम्हाला वाटते रस्ते गिस्ते चांगले असते की नंदा चक्रच मारतील म्हणून असे खंदून ठेवले वाटते सारे रस्ते. <laughs> काले मा आम्ही काले खंदू माय बाई, पाईपलाईन फुटली होती आमच्या गावातली, समजा पाणी खाली गेलं माय बाई, लय पाणी वाहिलं त्याच्यानं ते डबरं झाले.
या माय पाहुणे पाहुणे सांगे पिंकीचे बाबा आता तीच आहे तू बसेल. श्रावणी द्या ना मामाला आवाज द्या ना, तो तीच झाडाजवळच आहेत ना, वडाखाली बसेल आहेत ना.
हा दिसला तो येऊन राहिला संग, त्यानं सांगितलं आम्हाला गाडी इथं उभं करा म्हणे, तिकडे जाणारी नाही म्हणे गाडी.
हा तेच तर म्हटलं. <laughs> या माय बाई श्रावणी जो पर्स गिर्स नाही रिकामे हातानं.
<laughs> आता सगळं मा पोरीलेच पाहिजे, मला काही गम नाही आता. श्रावणी जे बे हात पाय धुई देठून ते. मामी पिंकी पिंकी स्कूललाच गेलेली आहे का, आली नाही का अजून?
ट्युशनला गेले हो बाई.
हो का, किती वाजता येते?
8 वाजता येते ते आता.
अरे बापरे हो का. या माय बाई, माय ते पाहुणे यायले. चला आता येतो मी आशा बाई, हा, येतो घंटाक भर यानं. अमाय थांबा ना, का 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 आम्ही आलो का तुम्हाला जावं लागते काय? नाही हो आता आले सध्याच, आता हात पे हे करा. हा, येतो ना मी घंटाक भरून, पाहुणे आहेत सगळं साजरा नाही वाटत.
सांग काय करा शांताबाई, तर नवळे हा का तुम्ही? कधी पाहुणे नवळे आहेत. थांबा आता यायचंय, चहा पाणी होते त्याच्यासोबत तुम्ही घ्या. थांबा आता बाई आला तर चहा घ्या त्याच्यासोबत.
हो ना पाय ना, ननद नाही आले तर भाऊजीला पोयाची पडली. थांबा चला. <laughs> नाही हो माय तसं काही नाही. ओ बाई काय करू राहिली हो हे रिकामी बाई? ओ रिकामी बाई, खरंच बाई लयच रिकाम तिकडी आहे हो माय बाई, धन्य माय बाई. एवढं चांगलं पॉश किचन मा भावानं बांधून दिलं आणि हे बाई शेवटी फुका मारते त्या चुलीतच. अ म्हटलं रिकाम टेकड्या बाई, काय तुम्हाला जीवाला आराम नाही द्या वाटत आहे ना?
<laughs> काय म्हणलं? काय मला म्हणून राहिलं काय? सांग माय, माझ्या नाही नाही. अमाय पाना पाणी आले की राती सबन इंधन ओलं झालं जी. ध्यानच नाही मला. आता म्हणलं तर तुमचा भाऊ मलेच बोलीन. <laughs> राती आणलो म्हणतो ना घरात, आता यादच नाही राहिली बिचाऱ्या. अन सारं सादळलं बाई. सांगा आता चुलच नाही पेटून राहिली निरा.
मग सोडा ना ते इंधन आणि ते चूल, ते काही मला वाटतं तुम्हाला सोडा नाही वाटत. ओ मा भावाने एवढा मोठा गॅस आणून दिला तुम्हाला, आ एवढं मोठं किचन बांधून दिलं, बेसिंग आहे, सबन आहे ना बापा, तरी पाहिली ते बाई निरा निरा इंधन काडी चूल त्याच्यातच आहे बाय बाई.
आ? <laughs> अमाय बाई सांगा, गॅस आणून दिला तुमच्या भावानं, पण गॅस किती महाग आहे माय बाई. आ मागच्या बारीनं बाई गॅस लय वापरला म्या, तर महिनाभरात गॅस गेला म्हणलं अशा बाई आमचा. सांगा काय करता महिन्याच्या महिन्या मग 800 700 800 रुपयाले गॅस भेटते म्हटलं, मग काय करता माय बाई?
आता भेटते ना काही काही स्कीम, तर घेत जा ना.
कायचं काय नाही, त्याच्यापेक्षा आपली चूल बरी सदा बी, दळ दळ पेटली की टेन्शन नाही. हे वापरतो ना मी गॅस वापरतो असं नाही. असं मग आता दहीपारून कोणी आलं गेलं चहा करा वाटला काही तर करतो, नाही पिंकीला काही करायचं असलं तरी चुलीला नाही हात लावते. हा हा चूल तर तिला डसते गॅसवर, सरकीच येते इकडेच येते आणि इकडे गॅसवरच करते, चुलीच्या अंगात अशी फिरून नाही पाहत. मी नाही करत म्हणते चुलीवर, माझ्या दुप्पट जाते म्हणते.
<laughs> पोरी करतात काय. बरं म्हटलं बाई चला ना जातो ना आम्ही, काही राहायला नाही आलो मुक्कामी.
हो माय बाई, माय निघताय का नाही होसूच? नाही व, थांब ना.
नाही हो बाई, यावेळेस थांबायला आलोच नाही आम्ही. आधीच सांगलो होतं आम्ही की आम्ही थांबणार नाही म्हणून, कारण आम्हाला घाईच आहे. <laughs> नाही माई पोरगीची शाळा आहे ना, तिची शाळा नाही पळायला लागत, आणि यायला सुट्टी नाही भेटेल, त्याच्यानं आम्ही थांबणार ना. त्याच्या बारीनं तुम्हाला सांगलं होतं आम्ही लगेच येऊन लगेच जाऊ म्हणून. आता तुमच्या भेटीसाठी, बाबाच्या भेटीसाठी आली खरं इकडून मी, आणि त्याच्यासाठी आली खरं इकडे तर. <laughs>
हो हो ना, मी काय म्हटलं ते श्रावणीला मग हातच्या त्या कोथिंबीरच्या वड्या आवडतात की नाही, तर संभार आणला म्हटलं रात्री, काल लय मोठा संभार आणला होता, तर माझ्या डोक्यात राहते झालं, म्हटलं श्रावणीला आवडते, मागच्या बारीने केलं तर तिला आवडल्या होत्या की नाही, म्हटलं करतो. आणि म्हटलं बाई तुम्ही थांब सांग म्हणून करून नाही ठेवल्या खरं तर. हे बा काही वेळ नाही लागत, बात करतो एका परी घरी जाऊन तरी जा तुमच्या, हा मी वाफवून देतो अथून करून.
हो बाई राहू दे राहू दे, आता आलो पुढच्या वेळेस आलो की कर्जा, दिवाळीत आले की कर्जा मग तिले.
नाही हो आता खायला वेळ लागते काय सांगा. काल मी हे म्हटलं बरं जसा संभार शिल्लक आणला त्यानं 3 गड्डा संभार आणला, म्हटलं लय मोठा संभार आहे ना, मी तोडून घेऊन सबन ठेवला, फक्त वड्या नाहीत करून ठेवल्या. म्हटलं आता काय आलं की भरकून तो त्या वड्याला काय उशीर लागते तुम्हाला माहिती आहे, बातच होतात ना.
हो पण आम्हाला टाइम नाही ना वहिनी, अजून निघायला उशीर झाला की तिकडे अजून उशीर होईल.
मग सतुबाईची भेट नाही घेत का? माझ्या सतुबाई येऊन राहिला ना.
बाई येते का?
हो ना बाई येऊन राहिला ना, तुम्ही येताय माहित झालं तर बाईचा फोन आलता ना, येईन सांगलं जसं तुम्ही येऊन राहिला तर लगे मग बाईचा फोन आलता ना, येऊन राहिला ना त्याचं सकवून घेतो म्हणत, पण कोण काय माहित अजून आल्या नाहीत तर.
सांग बाई का हो आता का आमचा दिवस मोडता का आता? सांग आता माणूस म्हणेन की तू अशीच करतो.
पहिलेच ते म्हणत बरं की उभ्या उभ्या जाऊन उभ्या उभ्या जाऊ. सांगा तसं तू पहिले काय काम होतं याचं, तिला वाटलं असेल भेटीसाठी नाही. आता असं म्हटलं तिले खराब वाटेन, ते म्हणे पाय मी भेटीला आली ना अशी भेटी नाही काय वाटत. पण आता काय करू सांगा, बा माणसाला सुट्टी नाही, त्या पोरीला सुट्टी नाही. पण ते खरं ना तुमच्या भेटीसाठी आली मी, एवढं धावपळ करत नाही तर आम्ही या बारीने येते नव्हतो, तेच येत होते, राखी बांधत होते, वापस येत होते.
हा जाऊ द्या आता, एका दिवसानं काही होत नाही बा. आता येतातच त्या बाई. आता फोन करा त्या भाऊचा फोन संग आहे नाही आहे, ते तर काही हमेशा घरी संग आणत नाही, ते काही काही घरी देतात ठेवून. ते येते नसत्या आणि त्यातलं मी वड्याही करतो. हा एका परी सक्कूनच निघाना, पायटी पायटी निघाना, 5 वाजता निघाना चालते उजाडते. आता ते आल्यास तर किती उशीर हवं. हा संध्याकाळी 4 वाजता आल्या आणि आता 6 वाजले जातोय म्हणता.
ओ मा, आम्हाला आमच्या घरून निघायलाच उशीर झाला ना. आता घरी घरी एका परी घाई नाही करत. हो तिथे इतकी घाई झाली, अजून टेकलो नाही तर लागे लवकर निघतो बरं, लवकर निघतो बरं, तर तुला सुरू आहे. आणि घरी एका परी आपल्याला म्हणायला लागलं चला ना मग तिकडे जायला लागते.
<laughs> काय वा आता शेवटी घर होय माहिती आहे ते बरोबर आहे. पण हे पा नाही तर लावून पा सतुबाईच्या फोनवर फोन लावून पा. जर फोन असेल तर संग पाहुण्याचा तर समजते कुठलं खात.
का मग आता काय नेऊन राहिले होते दोघं जण, माय पैदल येतात का व?
नाही नाही पैदल नाही, आता हा आमच्या गावातला ऑटोवाला जात असते ना तर त्याच्यात येतात. मागच्या बारीनं आलत्या ना सतुबाई, हो मा माहीत झालं तर आलत्या, 8 दिवस राहिले होत्या, तुम्हाला सांगलं 8 दिवस होत्या म्हणून. तर तसंच आलत्या त्या पहिले खरं तर बाबाच्या भेटीले. आमची ती भीतही पडली, ते सारं दांगडं चालता माय, तुम्हाला सांगलं नाही आम्ही त्याच्यानं असं ते दूर कुठे टेन्शन द्या. त्या कुठेची भीत पडली होती ना माय अंगावर.
ओ my बाई, हो का? मला माहित नाही का यातलं, मला काही सांगितलं नाही.
मुद्दा म्हणून नाही सांगितलं. आता काय लय मोठं काही नव्हतं, काही लागलं नाही काही नाही काही नाही. असं म्हटलं काय आले फालतू सांगा तुमच्या जीवाले घोर <laughs> म्हणून सांगलं नाही काही नाही. अतीच बसली होती मी पोंगेत येत आणि ती आपली गाय बांधतो ती भीत नाही का, तेच पडली माय बाई. माय तेलही वाया गेलं माय बहीण, लय नुकसान झालं तेलाचं. बाकी लागलं बिगलं काही नाही का बरी?
ओ my बहिणी सांगा, नुसतंच घोर केलं का तुम्ही? आणि सांगा बरं असं, आणि तुम्हाला माहित नव्हतं का हे?
नाही म्हणजे आता मनातच नाही जसं मला वाटे ही रीन पडी त्यात काय तशी मागं पुढे होतेच, तुम्हाला तर माहित आहे. आणि ती आलीच नाही माया माऊली.
<laughs> आणि सांग बाई, बरी नाही आली तर चांगली गोष्ट आहे. हे सांगू यातलं मला काहीच माहित नाही बाई. बाई माय मग बाई येऊन गेलती नाही हो का? सांगू तुम्ही, आम्ही अजून गेली असते बहिणी तर मला माहित नसतं, मला सांगितलंच नाही, भाऊनी नाही सांगलं. बरं आता किसना आलता माझ्या घरी राखीले, त्याने नाही सांगलं.
भाऊलीने सांगितलं आम्ही, म्या म्हटलं होतं येईल सांगा, म्हणजे म्या म्हटलं होतं ते बांधूनच घ्या, तर सांगा म्हटलं किसना भाऊले, तर तुमचा भाऊ नाही म्हणे.
हा बांधून घ्या म्हणा, नाही तर आता किती खेप पडते पडते.
नाही तुमचा भाऊ म्हणतात मग 2-4 वर्षानं पाळता येते. आता सध्याची तशीच बांधून घेतली ते ना, म्हणजे मातीचीच जशी 2-4 वर्षानं पाहू म्हणतात. आज पैशाचे जरा पाहा लागत नाही काय? आणि किती किसनं होले किती म्हणता.
हा हो बरोबर आहे. बरं माय तुम्हाला काही लागलं गिगलं नाही? नाही सांगू माय बाई.
नाही काही नाही माय बाई, देवाच्या कृपेनं मला काही नाही झालं. माझ्या तेलाचा डबाच गेला माय बाई, अख्खाच्या अख्खा डबा गेला बाई. तुम्हाला काय सांगू, असा जीव तुटला मला. 4 दिवस मला गमलं नाही काही म्हणा. ओ my फक्त त्याला झाकणच उघडलं बाई, त्याच दिवशी फोडला ना डबा 15 किलोचा. अन जसाच्या तसा मातीतच गेला ना बाई, कढईच्या कढईच ते सबन दळदळ दळदळ मातीच पडली त्याच्यात. सरे पुंगे वाया गेल्या अन माती तेलही गेलं अन बाई काही दांगडोच झालता बाई.
मा हो का सांगू माय बाई. तरी आता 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 कुठे येता मग तिथं येता का पोंगे आता?
हो आता एरंदावरात तो येतो तो. आता तर आई आई हाय तर आईच तोंड राहिले का परी, मला तो नाही देऊन राहिले ते. पा एवढ्या वेळ बोल्या बोल्यात मायऱ्या वळ्या वळ्या थापणं झाल्या असत्या. चला तर ती बसू, वळ्या तरी थापणं होतात. आवडतात हो श्रावणीला माझ्या हातच्या. <laughs> जाना घेऊन मग ते लय मोठ्या होतात एका परी, काय कशा उलच्या होतात काय. या अति बसल्या ती बसू.
हो ती करा ना मग गॅसवर.
नाही हो माय बाई, गॅस जायते, इंधन फुकटचं आहे.
हाय मै भाऊजाई कितीकच हित करते बिचारी आणि कितीकच नाही. लयच हिताची गोजीन घराचे बकबुजी. गॅस असून गॅसला हात लावत नाही, त्या चुलीवर बसते फू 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 करत. तुमची भाऊजाई आहे का अशी? सांगा बरं मला. <laughs> मला फक्त एकच आहे बरं. लाईनी तर तुम्ही पाहिलीच. मंदा <laughs> मंदाला तर गाव म्हटलं की काटा येते, चूल म्हटलं की तिला हिवताप येते, गॅस म्हटलं आणि शहर म्हटलं की तिला गार गार वाटते.